आयुष्य एक सुंदर प्रवास आहे. नदीसारखा तो सतत वाहत असतो. प्रत्येक दिवस नवा अनुभव घेऊन येतो, पण वाढदिवस एक विशेष दिवस असतो. हा दिवस आनंद, खुशी आणि नवीन आशा घेऊन येतो. तर आज आहे आत्मा मालिक संकुल कोकमठाण येथील ज्युनियर कॉलेज वसतिगृह विभागाचे अधीक्षक श्रीमान भूषणजी पाटील सर यांचा वाढदिवस. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर पैलवान भूषणजी पाटील सर दोन हजार दहा अकरामध्ये आत्मा मालिक कुस्ती केंद्रात कुस्तीचे धडे गिरवण्यासाठी आले. एक जानेवारी दोन हजार बारापासून आत्मा मालिक माऊलींच्या आशीर्वादाने व माननीय अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सद्गुरू कार्यात एक कर्मचारी म्हणून रुजू झाले. सुरुवातीचं एक वर्ष आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी इन्चार्ज म्हणून सेवा दिली. पुढील एक वर्ष आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज वसतिगृह शिक्षक म्हणून सेवा दिली. दोन हजार चौदा पंधरापासून ज्युनियर कॉलेज वसतिगृह अधीक्षक म्हणून अविरत सेवा सुरू आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणावीस वीसमध्ये एन I S कुस्ती कोचच्या कोर्समध्ये प्रथम श्रेणी घेऊन आपण उत्तीर्ण झालात. कुस्ती केंद्राचे वस्ताद माननीय भरत नायकल सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच विवेक नायकल सर यांच्या सहकार्यातून कुस्ती केंद्रातील मल्लांना आपण प्रशिक्षण देत आहात. आपणास पुढील वाटचालीसाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या असून वाढदिवसानिमित्त हार्दिक अभिष्टचिंतन केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.